चंदगड तालुक्यातील मक्याच्या चाऱ्याला गोव्यातून मागणी. कमी उत्पादन खर्च आणि तीन ते साडेतीन महिन्यात मिळतो शेतकऱ्यांना भरघोस नफा. हलकर्णी एमआयडीसीमध्ये खरेदी केला जातोय अडीच हजार ते सत्तावीसशे रुपये प्रतिटन दराने. चंदगड तालुक्यातील शेतकऱ्यांनी उन्हाळ्यात बटाटा पिकाला फाटा देऊन मका आणि रताळी उत्पादनाकडे कल वाढला आहे. मका उत्पादनातूनही शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन मिळत असून मक्याच्या कणसासह चाऱ्याला हलकर्णी एमआयडीसी येथील एका कंपनीकडून टनाला अडीच हजार ते सत्तावीसशे रुपये दर मिळत आहे. या चाऱ्याला गोवा राज्यातून मोठी मागणी आहे. शेतकऱ्यांकडून थेट मक्याच्या कणसासह चारा खरेदी करून त्यानंतर त्याची कुटी करून गोवा राज्यात विक्री केली जात आहे. सध्या मक्याच्या कणसासह चाऱ्याला प्रतिटन अडीच हजार ते सत्तावीसशे रुपये असा दर मिळत आहे. याहून अधिक दर गोवा येथून मिळत आहे. चांगला दर मिळत असल्याने शेतकऱ्यातून मका उत्पादनाला अधिक पसंती मिळते. बटाट्याचा अस्थिर दर आणि रोगराईमुळे शेतकऱ्यांना मोठं नुकसान सोसावं लागतं. परिणामी मका पिकाला अधिक पसंती दिली जात आहे. बेळगावचे काही व्यापारी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन ओल्या चाऱ्यासह मक्याची कणसंही विकत घेत आहेत. गोव्यामध्ये दुभती जनावरं मोठ्या संख्येने आहेत. तेथे चाऱ्याचा अभाव असल्यानं शेतकरी असलेल्या बेळगाव जिल्ह्यातून आणि चंदगड तालुक्यातून मक्याला मागणी होत आहे. त्यांच्याकडूनही चांगला दर मिळत असल्यानं अनेक जण या व्यवसायात गुंतले आहेत. ऊस उत्पादनाचा वाढता खर्च आणि बारा महिन्यांचं पीक असल्यामुळं बटाटा, रताळी ही कमी कालावधीत उत्पन्न देणारी पिके म्हणून अधिक पसंतीस उतरले असले तरी सद्यस्थितीला पाऊस चांगला झाल्यानं मका लागवडीकडे शेतकऱ्यांचा भर आहे. तालुक्याच्या काही भागात मका उत्पादन क्षेत्र वाढत आहे. कमी उत्पादन खर्चामध्ये केवळ तीन ते साडेतीन महिन्यांमध्ये भरघोस उत्पादन मिळत आहे. त्यामुळे स्वीटकॉर्न, बेबी कॉर्न तसेच इतर पारंपरिक मक्याच्या बियाणांची लागवड मोठ्या प्रमाणात होत आहे.